आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात वडिलांनी चारचाकी गाडी चालवण्यास दिली नसल्याच्या रागातून युवकाची आत्महत्या. कोल्हापुरात वडिलांनी चारचाकी गाडी चालवण्यास दिली नसल्याच्या रागातून युवकाने आत्महत्या केली. यश रवींद्र सुतार, वय 20, राहणार क्रांतिसिंह नाना पाटील नगर, कोल्हापूर असे त्याचे नाव आहे. ही घटना आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत यश सुतार याने आपल्या वडिलांकडे चारचाकी गाडी फिरण्यासाठी मागितली होती, पण वडिलांनी तुला गाडी चालवता येत नसल्याचे सांगितले. या रागातून यश सुतार याने आपल्या घराच्या राहत्या खोलीमध्ये छताच्या हुकास बेडशीटने गळफास लावून आत्महत्या केली. यश याच्या वडिलांनी यश याच्या भावाला तो खोलीत काय करतो बघ म्हणून त्याने खिडकीतून डोकावून पाहिले असता त्याने गळफास लावल्याचे निदर्शनास आले. ही घटना त्याने त्याच्या वडिलांना सांगितले. त्यांनी व त्यांच्या पत्नीने तात्काळ खोलीमध्ये जाऊन गळफास काढला व पुढील उपचारासाठी त्याला कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.